नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण इथे उपवासाचा डोसा आणि त्यासोबत चटणी कशी करायची ते बघणार आहोत. नवरात्री सध्या आता चालू होणार आहे, तर त्याच निमित्ताने आज आपण उपवासाचा मस्त असा कुरकुरीत छान डोसा आणि त्याच्यासोबत होणारी उपवासाची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. अगदी झटपट होणार आहे. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे, जरूर करून बघा. तर हा उपवासाचा डोसा आणि चटणी कशी करायची सुरुवात करूयात. तर प्रथम आपण सुरुवातीला ओल्या नारळाची चटणी तयार करून घेऊयात. तर इथे साधारण अर्धा कप मी ओल्या नारळ ओला नारळ घेतलेला आहे. त्याचे असे छोट्या छोट्या फोडी किंवा तुकडे करून घेतलेत. मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. अर्धा चमचा जिरं घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, चवीनुसारच यामध्ये थोडीशी साखर घालायची, मूठभर कोथिंबीर घालायची. त्यानंतर एक इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे ती सुद्धा घालायची आहे. त्याआधी थोडंसं पाणी घालायचं. त्यानंतर दोन चमचे यामध्ये आपल्याला दही घालायचे. दही अगदी आवश्यक आहे, अतिशय सुंदर चव उतरते. आता एक मिरची अशा पद्धतीने तोडून यामध्ये घालूयात. मिक्सरचं झाकण लावूयात आणि छान अशी सरभरीत ह्याची चटणी तयार करून घेऊयात. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवलं तरीसुद्धा चालणार आहे. थोडंसं मी पाणी घातलं, मिक्स करून घेतलं आणि एका वाटीमध्ये ही चटणी आता काढून घेऊयात. चटणी बनवून आपली इथे मस्त अशी तयार झालेली आहे. आता इथे आपण वरईचा किंवा भगरीचा डोसा तयार करणार आहोत. तर अर्धा कप भगर किंवा वरई मी दोन तास पाण्यात भिजवण्यासाठी ठेवलेली होती. तर आता सुरुवातीला यातलं संपूर्ण पाणी आपण काढून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने. आता वरईमधलं संपूर्ण पाणी आपण इथे काढून घेतलेलं आहे. तर आता ही वरई किंवा भगर आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. आणि इथे एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. तर बटाट्याच्या छोट्या छोट्या फोडी करून आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. बटाटा उकडून घेण्याची अजिबातही आवश्यकता नाही. मी इथे कच्चाच बटाटा वापरलेला आहे. तर हे बघा अशा पद्धतीने अर्धा कप किंवा अर्धी वाटी जर तुमची भगर असेल, वरई असेल, त्यासाठी एक बटाटा सफिशियंट होतो. तर बटाट्याच्या अशा पद्धतीने फोडी करून आपण यामध्ये घालून घेऊयात. मस्त. तर बघू शकाल छान फोडी यामध्ये घालून झाल्या. मिक्सरचं झाकण लावूयात आणि छान असं मिक्सरला हे वाटून घेऊयात. तर बघू शकाल छान असं मिक्सरला इथे मी हे वाटून घेतलंय आणि एकदम फाईन दळून घेतलंय, बघू शकाल इथे तुम्ही. आता एका बोलमध्ये हे मिश्रण काढून घेऊयात. अजिबातही बटाट्याच्या फोडी राहता कामा नयेत. आता थोडंसं मिक्सरच्या भांड्याला जे चिकटलेलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि हे पाणी यामध्ये घालून घेऊयात. अर्धा कप वरई असेल तर अर्धा कपच यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी होणं, रनी कन्सिस्टन्सी होणं अतिशय गरजेचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चमचाभर साधारण जिरे घालायचे. मिक्स करून घेऊयात.
आणि हे बॅटर आपलं डोशासाठी बनवून तयार झालेलं आहे. बघू शकाल अशा पद्धतीच्या कन्सिस्टन्सीचं बॅटर झालं पाहिजे. डोसे करायला घेऊयात. गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला, त्यामध्ये शेंगदाण्याचं तेल घातलं, साधारण अर्धा पळी. तेल छान गरम होऊन द्यायचं. तवा किंवा पॅनसुद्धा छान गरम होणं गरजेचं आहे. आता अशा पद्धतीने हे बॅटर व्यवस्थित बुडापासून हलवून घ्यायचं आणि कडेकडेने असं सुरुवातीला सोडून घ्यायचं आणि नंतर मग मध्यभागी घालायचं. मध्यभागी तव्याची किंवा पॅनची हीट सर्वाधिक असते, त्यामुळे आधी सुरुवातीला कडेने सोडायचं, नंतर मग मध्यभागी सोडायचं. तर बघू शकाल पॅन छान गरम आहे, त्याच्यामुळे डोशाला जाळीसुद्धा अतिशय सुंदर येते. बघू शकाल इथे तुम्ही मस्त. तर आता एक साईड व्यवस्थित आपण भाजून घेऊयात आणि कडेने थोडंसं तेल सोडून घेऊयात. गोल्डन ब्राऊन स्पॉट यायला सुरुवात झाली कीच हा डोसा पलटवून घ्यायचा. तर गोल्डन ब्राऊन कलर यायला सुरुवात झाली की हा डोसा आपण पलटवून घेऊयात. मस्त बघू शकाल काय सुंदर गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि जाळी बघू शकाल डोशाला किती सुंदर पडलेली आहे, अतिशय सुंदर झालेला आहे. आता दुसरी साईड पण भाजून झाली की हा डोसा पलटवून घेऊयात. आपला हा वरईचा झटपट होणारा डोसा इथे बनवून तयार झालेला आहे, मस्त दिसतोय. फोल्ड करून घेऊयात आणि एका अशा पद्धतीच्या जाळीवरती हा डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तो कुरकुरीत राहील, सॉगी होणार नाही. मस्त काय सुरेख रंग आलाय बघू शकाल. अशाच पद्धतीने सर्व डोसे इथे बनवून तयार करायचे. सुरुवातीला बॅटर बुडापासून हलवून घ्यायचं आणि नंतर मग कडेकडेने अशा पद्धतीने सोडून घ्यायचं. कडेने सोडायचं, नंतर मग मध्यभागी सोडून घ्यायचं. तवा किंवा पॅन छान गरम असणं अतिशय गरजेचं आहे, नाहीतर मग डोशांना जाळी पडणार नाही जर तुमचा तवा किंवा पॅन कमी गरम असेल. छान गोल्डन ब्राऊन कलर आला की पलटवून घ्यायचा. बघू शकाल हा डोसा सुद्धा किती छान मस्त क्रिस्पी झालेला आहे. आता हा पण डोसा त्याच जाळीवरती काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे सर्व डोसे बनवून तयार केले. बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे आणि चटणीचा कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. तर या नवरात्रीमध्ये हे डोसे आणि चटणी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.